मित्रांनो, आजकाल डिजिटलायझेशनमुळं आर्थिक व्यवहार हे बऱ्यापैकी डिजिटल प्लॅटफॉर्मवरच केले जात आहेत. फक्त आर्थिक व्यवहारच नाही तर बऱ्यापैकी एंटरटेनमेंट हे सुद्धा ऑनलाईनच केलं जातं. ऑनलाईन फसवणुकीच्या बाबतीत देखील अनेक बऱ्याचशा घटना तुमच्या डोळ्यापुढे येत असतील. त्यावरतीच एक आलेली वेबसिरीज ती म्हणजे जामतारा. ही देखील बऱ्याच जणांनी पाहिली असेल किंवा त्याचं नाव तर नक्कीच ऐकलं असेल. ह्या जामतारा गावापेक्षा देखील अशी काही तीन गावे आहेत, त्यांनी ह्या जामताराला देखील मागं सोडलेलं आहे आणि त्यांचा पॅटर्न नेमका आहे कसा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहून घेऊ. नेटफ्लिक्सवर गाजत असलेली जामतारा वेबसिरीज अनेकांनी पाहिली, पण त्यापेक्षा देखील धक्कादायक अशी ठगबाजी या गावांमध्ये चालते. नेटफ्लिक्सवर उपलब्ध असलेली ऑनलाईन फसवणूक करणारी जामतारा वेबसिरीज ही प्रत्येकाला एक वेगळ्या प्रकारचा फ्रॉड समजून सांगण्यामध्ये मदत करणारी ठरली. पूर्ण गावचा गाव हा ऑनलाईन फ्रॉडचा मुख्य व्यवसाय करत असल्याचे या वेबसिरीजमध्ये दाखवण्यात आले. मात्र हरियाणा, UP आणि राजस्थानच्या ठगींनी देखील जामतारा टोळीला यामध्ये मागे टाकल्याचे समोर आलं आहे. भोपाळसह मध्य प्रदेशातील विविध शहरांमध्ये या तीन राज्यातील ठग सक्रिय असून ते ऑनलाईन माध्यमातून फसवणूक करतात. राजधानीच्या सायबर गुन्हे शाखेने केलेल्या अटकेतून हे उघड झाले आहे. गेल्या 6 महिन्यात पोलिसांनी 7 टोळ्यांतील 23 ठगबाजांना अटक केली आहे. बहुतांश आरोपी हे हरियाणा, राजस्थान आणि उत्तर प्रदेशातील आहेत. यापूर्वी देखील सायबर पोलिसांनी नोकरीच्या नावाखाली अश्लील व्हिडिओ बनवून फसवणूक करणाऱ्या आणि ब्लॅकमेल करणाऱ्यांना अटक केली होती. या सेक्स्टॉर्शन टोळीतील सदस्य हे राजस्थानमधील अलवर, भरतपूर आणि हरियाणातील मेवात येथील असून त्यांची फसवणूक करण्याची पद्धत ही देखील वेगळी आहे. हे ठगबाज आधी तरुणीचा फोटो व्हॉट्सअपवर टाकतात, त्यानंतर फोनवर अश्लील संभाषण करतात आणि नंतर ते संभाषण व्हायरल करण्याची धमकी देऊन पैसे उकळतात. याशिवाय तरुणींसोबतचे अश्लील व्हिडिओ कॉल रेकॉर्ड करतात आणि नंतर त्यांना धमकावून त्यांच्याकडून पैसे उकळतात. जामतारा टोळीचे लोक बहुतांश बँकेशी संबंधित फसवणूक करतात, अशी माहिती आरोपींनी चौकशीदरम्यान दिली. म्हणजेच ते OTP मागवून फसवणूक करतात. पण कालांतराने लोकांमध्ये जागृती आली आणि त्यांनी OTP देणे बंद केले. OTPबद्दल आता अनेकांमध्ये सजगता आली आहे. त्यामुळेच ठगबाजांनी आता सेक्स्टॉर्शनचा विकृत पर्याय निवडला आहे. धक्कादायक बाब म्हणजे या प्रकरणात ब्लॅकमेल होणारे पोलिसात भीतीपोटी तक्रार देखील दाखल करत नाहीत. त्यामुळे ह्याचे पेव मोठ्या प्रमाणात फोफावलेले आहे.
तर मित्रांनो, ही अत्यंत भयानक अशी सेक्स्टॉर्शनची पद्धत अनेकांचा जीव देखील घेते. तर मित्रांनो, तुम्ही देखील इंटरनेटवरती काम करत असाल तर ऑनलाईन कोणताही व्यवहार करत असाल तर सावधानी बाळगा. त्यासोबत कोणत्याही अश्लील साईट्सवरती तुम्ही व्हिजिट करू नका, अन्यथा तुम्ही देखील अशा प्रलोभनांना बळी पडून अशा मोठ्या फ्रॉडमध्ये फसू शकता. तर मित्रांनो, ही होती तुमच्या महत्त्वाची आणि कामाची माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.